सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन शासन निर्णय घेऊन येत असतो आणि त्यामधील नक्की तरतुदी काय आहेत याविषयीचा लेखाजोखा मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील आपण असाच एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहोत, जो की 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांच्या बाबतीत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. तर तो नक्की शासन निर्णय काय आहे ते आज आपण समजून घेऊया. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजीचा हा शासन निर्णय आहे. शासन निर्णय काय आहे? तर स्थानिक स्वराज्य संस्थाच्या 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक, डीएड, बीएड अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत. तर ही नियुक्ती नक्की कशा प्रकारे करणार आहेत, त्याचे नियम काय आहेत, त्याबाबतच्या अटी काय आहेत, काय शर्ती आहेत, याबाबत आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. 15 मार्च 2024 रोजीचा एक शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयानुसार 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षकांची काय करायची नियुक्ती, जे दोन शिक्षक नियमित असतात त्यापैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक नियुक्त करायचा तो शासन निर्णय होता. पण सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही, तर त्याऐवजी यापुढे डीएड किंवा बीएड अर्हताधारक उमेदवार देखील निवडले जाणार आहेत. तर 20पेक्षा कमी पट असणाऱ्या शाळांमध्ये एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक आणि एक शिक्षक हा नियमित शिक्षक राहणार होता. तर आता त्याऐवजी डीएड आणि बीएड धारक देखील यापुढे त्या ठिकाणी नियुक्ती केली जाणार आहे आणि ती कंत्राटी तत्वावर केली जाणार आहे. तर त्याबाबतचा शासन निर्णय काय आलेला ते आता समजून घेऊया. शासन निर्णय: स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा डीएड, बीएड अर्हताधारक बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी. याबाबतच्या सर्वसाधारण तरतुदी पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहेत. तर पहा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या शाळा आहेत, म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळा असतील, तर त्या शाळांमध्ये 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्या जर असेल शाळेची, तर दोन शिक्षकापैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त किंवा डीएड, बीएड अर्हताधारक बेरोजगार शिक्षकातून नियुक्त केले जाणार आहे आणि एक हा कायमस्वरूपचा शिक्षक असणार आहे, ज्याची की कायम नियुक्ती असणार आहे. अ, सेवानिवृत्त शिक्षक. सेवानिवृत्त शिक्षक नक्की नेमताना कोणती आपण काळजी घ्यायची आहे किंवा कोणते नियम आणि अटी असणार आहेत ते आता आपण समजून घेऊया. एक, सदर नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादा 70 वर्षे राहील. म्हणजे जे कोणी तुम्हाला सेवानिवृत्त शिक्षक यापुढे आपणाला 20पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळेमध्ये नेमायचे आहेत, तर त्यांचं जास्तीत जास्त वय हे 70 वर्ष राहील, त्यापेक्षा जास्त वय राहणार नाही. दुसरी शर्त आहे, राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेले शिक्षक असावा. जे की शासनमान्य शिक्षण संस्था असतील अशा शाळेतून जे सेवानिवृत्त शिक्षक झालेत त्यांचीच या ठिकाणी आपल्याला नेमणूक करता येणार आहे.
3, करार पद्धतीने नियुक्त करावयाच्या सेवानिवृत्त शिक्षकाविरुद्ध कोणत्याही प्रकारची चौकशी प्रलंबित अथवा प्रस्तावित नसावी किंवा अशा चौकशी प्रकरणी कोणतीही शिक्षा झालेली नसावी. त्यांची कोणत्याही प्रकारची त्यांच्याविरुद्ध कारवाई झालेली नसायला पाहिजे, कोणतीही चौकशी त्यांची झालेली नसावी, तसेच त्यांना कुठल्याही प्रकारची शिक्षा देखील झालेली नसावी. पटसंख्या असणाऱ्या ज्या शाळा असतील त्या शाळांच्या क्षेत्रामध्ये त्या सेवानिवृत्त शिक्षकाने यापूर्वी काही वर्षे काम केलेलं देखील असावं, हे देखील अट या ठिकाणी महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येते. एक वर्षासाठीच नेमणूक केली जाणार आहे आणि नंतर त्यांच्या गुणवत्तेच्या आधारावर त्यांना पुढील 3 वर्षासाठी त्यांचं नेमणूक केली जाणार आहे. आणि ही नेमणूक करताना त्यांचे वयाच्या 70 वर्षापेक्षा पर्यंतच आपल्याला ही नेमणूक त्यांची केली जाणार आहे. 6, करार पद्धतीने नियुक्त करायच्या सेवानिवृत्त शिक्षक हा शारीरिक, मानसिक आणि आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असावा. जर जे कोणी सेवानिवृत्त शिक्षक आपल्याला 20 पेक्षा कमी पट शाळेमध्ये नेमायचे आहेत तर त्यांचे आरोग्य असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, ते आपल्याला सक्षम असायला पाहिजे. बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार, आता त्यांच्यासाठी काय पहा अटी आणि शर्ती ते पाहूया. 1, सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. जे बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशाचा किंवा सामावून घेण्याचा वा नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार व हक्क नसेल. तर अशा कंत्राटी तत्वावर निवडलेल्या शिक्षकांना शासकीय जे काही सेवा असतील इतर सेवेमध्ये त्यांना सामावून घेतलं जाणार नाही किंवा त्यांना शासकीय सेवेचे कोणतेही लाभ मिळणार नाहीत किंवा त्यांना तसा अधिकार देखील नसणार आहे. 3, सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी हा एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचा वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करण्यात येईल. सेवानिवृत्त शिक्षकांसाठी एक वर्षासाठीचा सुरुवातीचा काळ असेल, त्यानंतर त्यांच्या गुणवत्तेच्या आधारावर त्यांना पुढचे 3-2 वर्षासाठी निवडलं जाणार आहे. तसंच डीएड आणि बीएड धारक जे कोणी शिक्षक असतील त्यांना देखील सुरुवातीला एका वर्षासाठीच नेमलं जाणार आहे आणि त्यानंतर त्यांची गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर त्यांना वाढीव कालावधी या 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांमध्ये नोकरी करण्याची संधी प्राप्त होणार आहे. त्यानंतर क पहा, सर्वसाधारण काही तरतुदी दिलेल्या आहेत ते आता आपण समजून घेऊया. 1, मानधन रुपये 15,000 रुपये प्रतिमाह कोणत्याही इतर लाभा व्यतिरिक्त, म्हणजे दरमहा त्यांना 15,000 रुपये मानधन असणार आहे, इतर कोणतेही लाभ नसणार आहेत. शिक्षक जे 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांमध्ये काम करणार आहेत त्यांना वर्षाला 12 रजा असणार आहेत आणि 12 रजेपेक्षा जर जास्त त्यांनी रजा घेतल्या तर त्या रजा विनावेतन असणार आहेत. त्यानंतर 3, कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील. 4, जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्या करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. पत्र देणं बंधनकारक आहे. त्यांना जे काही शासकीय अटी आणि शर्ती आहेत त्यानुसार त्यांना काम करायचं आहे आणि या कालावधी दरम्यान जर त्यांची लवकर सेवा संपुष्टात करण्यात आली काही कारणास्तव तर त्यांना कोणतीही दाद मागता येणार नाही किंवा त्याविषयी आक्षेप किंवा हरकत नोंदवता येणार नाही. हा देखील त्या बंधपत्रा किंवा हमीपत्रामध्ये उल्लेख असणार आहे. तर नियमित शिक्षकाप्रमाणे असणार आहेत.
7. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पात्र व इच्छुक उमेदवारामधून आवेदनपत्र मागवून नियुक्तीचे आदेश द्यावेत. त्यानंतर 8. सदर प्रक्रिया संदर्भात आवश्यकता असल्यास आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित. 9. नियुक्तीसाठी सक्षम प्राधी अधिकारी यांना विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी असा करार पद्धतीवरील सेवा समाप्त करण्याचा अधिकार राहणार आहे. 10. करार पद्धतीने नियुक्त करायच्या शिक्षक शारीरिक, मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नसल्यास व प्रस्तावित सेवेसाठी त्याच्याकडे आवश्यक क्षमता नसल्यास असे निदर्शनास आल्यास त्याची कंत्राटी सेवा समाप्त करण्यात यावी. 11. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींना त्यांना प्राप्त होणारे कागदपत्रे, माहिती व आधार सामुग्री गोपनीयता पाळणे देखील आवश्यक राहणार आहे. 12. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींना त्यांच्यावर सोपवलेले कामकाज निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणे आवश्यक राहील. त्यांच्या कामकाजाबाबत नियुक्तीसाठी सक्षम असलेले प्राधी अधिकारी वेळोवेळी आढावा घेऊन कामाचे मूल्यमापन करतील. सदर मूल्यमापनात कंत्राटी शिक्षकाचे काम समाधानकारक नसल्याचे निदर्शनास आल्यास त्यांची कंत्राटी तत्वावरील सेवा समाप्त करण्यात. पहा, एखाद्या शाळेचा 20 पट आहे सध्या, पण काही कालानंतर किंवा काही वर्षानंतर त्या शाळेचा 20पेक्षा जर जास्त पट झाला तर अशा ठिकाणी जे कंत्राटी शिक्षक किंवा सेवानिवृत्त शिक्षक नेमण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी जर नियमित शिक्षक देण्यात आला तर त्या ठिकाणची त्यांची सेवा देखील समाप्त होणार आहे. 14. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेली व्यक्ती सोपवलेली सेवा पार पाडण्याच्या कामात व्यत्यय निर्माण होईल अशा कोणत्याही व्यावसायिक कामात गुंतलेली नसावी. आणि 15. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीने गुंतलेले हितसंबंध जाहीर करणे देखील आवश्यक राहणार आहे. 16. ज्या 20 व 20पेक्षा कमी पट संख्येच्या जिल्हा परिषद शाळांमध्ये कार्यरत दोन नियमित शिक्षकापैकी एका शिक्षकाची प्राथम्याने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेत समुपदेशाने बदली करण्यात यावी. या दोन्ही नियमित शिक्षकांची इच्छुकता घेण्यात यावी. जर दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक असतील तर जो सेवाज्येष्ठ शिक्षकास प्राधान्य देण्यात यावे. तसेच दोन्ही नियमित शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसतील तर कनिष्ठ शिक्षकाची बदली करण्यात यावी. तथापि कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकांची बदली करण्यात येऊ नये. हे देखील खूप महत्त्वाचं आहे. एखाद्या शाळेमध्ये 20 किंवा 20पेक्षा कमी पट आहे आणि अशा शाळेमध्ये दोन नियमित शिक्षक कार्यरत असतील तर अशा शाळेतील एका शिक्षकाची बदली हे समुपदेशाने करण्यात येणार आहे. मात्र दोन्ही शिक्षकाची जर बदलीसाठी इच्छा असेल तर त्या ठिकाणी मात्र एका शिक्षकाची जो सेवा ज्येष्ठ शिक्षक आहे त्याला प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे. आणि जर दोन्ही शिक्षकाची त्या शाळेतून जाण्याची इच्छा नसेल तर त्या ठिकाणी मात्र कनिष्ठ शिक्षकांची बदलीसाठी प्राधान्यक्रम असणार आहे किंवा कनिष्ठ शिक्षकांची बदली करण्यात येणार आहे. आणि अशा ठिकाणी कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकाची बदली करण्यात येणार नाही. हा देखील खूप महत्त्वाचा मुद्दा या शासन निर्णयामध्ये आपल्याला दिसून येतो. त्यानंतर 17, कंत्राटी तत्वावर नियुक्त झालेल्या अशा शिक्षकावर लगतचे नियंत्रण केंद्र प्रमुखाचे असेल. त्यानंतर गट शिक्षणाधिकारी व शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचे देखील नियंत्रण राहणार आहे. 18, संदर्भीय शासनपत्र 7 जुलै 2023 व शासनपत्र 15 जुलै 2024 अनुसार दिलेल्या मार्गदर्शक सूचना यापुढे 20पेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या शाळांना लागू राहतील. तसेच यानुसार देण्यात येणारे मानधन सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून 15,000 एवढे राहणार आहे. की कंत्राटी शिक्षकांची किंवा सेवाज्येष्ठ शिक्षकांची आपण जे या ठिकाणी नेमणूक करणार आहोत त्यांच्यासाठी 15,000 हे एवढे मानधन असणार आहे. इतर कोणतेही भत्ते नसणार आहेत. आणि सदर 20 सदर शासन निर्णयातील तरतुदी केवळ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांनाच लागू राहतील. हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तसेच सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध असणार आहे. आपण त्या ठिकाणी तो पाहू शकतो. अशा प्रकारे आजचा 5 सप्टेंबर 2024 रोजीचा म्हणजे शिक्षक दिनादिवशीचा हा जो एक शासन निर्णय आहे, जो की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये यापुढे निवृत्त शिक्षक किंवा D.Ed B.Ed अर्हताधारक उमेदवाराची कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात येणार आहे. त्यासाठीच्या ज्या काही अटी शर्ती, त्यांना किती प्रकारचं मानधन असणार आहे, कशा प्रकारचं मानधन असणार आहे, याशिवाय त्यांना कोणत्या इतर सुविधा आहेत, याबाबतची संपूर्ण माहिती आपणाला या व्हिडिओच्या रूपाने सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.